हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज कलाकाकूचे कांदे पट्ट्यांमध्ये आहेत ते चाळीत वाहायचं काम चालू केलं आहे. आमच्या चाळीमध्ये नेऊन भरले गेले आहेत. तर आता कलाकाकून त्यांचे बाकी आहेत ते आम्ही भरायला आलो आहे. तर अशी ही पलटण आहे सगळी. आता सकाळपासून 5 ट्रिपा झालेल्या आहेत. अजून थोडा वेळ ट्रिपा मारून घेऊ आणि मग चाळीत भरायला बसणार आहेत. तर अशी गर्दी आहे. पटापट दनादन ट्रॅक्टर भरायच्या मागं लागता. कोणी जाळ्या भरतं, कोणी पाट्या भरतं, कोणी पाट्या वाहायला. अशी गर्दी आहे. फुल जल्लोष चालू आहे. आणि असा दणकेबाज हा आमच्या अमोल भाऊन त्यांचा कांदा आहे, लाल भडक. आणि आमचा रेवजी तात्या आहे, तो फुल जोशमध्ये काम करून राहिला. त्याला फुल जोर आलेला आहे, त्याच्यामुळे दनादन पाट्या वगैरे फुल वाहू राहिला तो. ते आमची सोना काकू आहे, ते आता मिसरी वगैरे लावून जोरात लटकले आहे. आणि आमचा झोमॅटो बाय बी आहे, तो बी लटकला आहे पाट्या वाहायला. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही आता पाट्या वाहतो, जाळ्या वगैरे वाहतो. धन्यवाद. अशा प्रकारे या पट्टीतले आमचे कांदे भरून झाले आहेत आणि आता दुसऱ्या पट्टीत जायची तयारी चालू आहे.